प्रत्येक महिन्याला येणारी पौर्णिमा तिथी ही अत्यंत महत्त्वाची असते. माता लक्ष्मी, विष्णू भगवान यांना प्रसन्न करण्याचा हा दिवस असतो. त्याप्रमाणे पौर्णिमा तिथी येते ना, त्या प्रत्येक पौर्णिमेला बऱ्याचशा पूजा पाठ, मंत्र जप आणि सणवारसुद्धा येत असतात. तर आपण तिथी सेवा त्या त्या दिवसाला करत असतो. तर आज हनुमान जयंती आहे. हनुमान जयंती असल्यामुळे मी कोणकोणत्या सेवा केलेल्या आहे, माझं रुटीन कसं आहे, हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांची मनापासून खूप खूप स्वागत आहे. सकाळीच म्हटलं आता तोरण लावायचं आहे आपल्या मेन डोअरला, तर आंब्याची पानं तर हवीच ना, तर चला तोडूया. त्यानंतर स्वयंपाकाची तयारी आणि प्रसादाची तयारी. त्या त्या सणाला त्या त्या वाराला आपण नैवेद्य बनवत असतो. तर आज पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा तिथी ही पुष्कळ मोठी असते आणि या पौर्णिमा तिथीला आपण माता लक्ष्मी, विष्णू भगवान यांची पूजेची मांडणी करत असतो. सत्यनारायण पूजा करत असतो. सत्यनारायण पूजा जरी नाही केली तरी आपण आपल्या घरामध्ये खीर म्हणा किंवा प्रसाद म्हणून शिरा अशा प्रकारे बनवला पाहिजे. एखादा गोड तरी पदार्थ आपल्या घरामध्ये झालाच पाहिजे. यामुळे आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये सुगंध दरवळत असतो आणि आपली पूजा तर असतेच. तर आज पूजा बघितली असेल तुम्ही, मी कशा प्रकारे मांडलेली आहे. कलशाची स्थापना करणे म्हणजे जो कलश असतो ना त्याचं नारळ बदलणे, कलशाची विधीनुसार पूजा विधी करणे. आणि तुम्ही इथे बघितलं असेल आज हनुमान जयंती आहे, तर जी पानं आहेत रुईची, त्या पानांवर मी अष्टगंधाने श्रीराम असं लिहिलेलं आहे. तर बघा, आपल्याला कोणत्याही एखाद्या देवाला प्रसन्न करायचं असतं किंवा मनापासून सेवा करायची असते तर नामस्मरण आपण करत असतो. आपल्याला वेळ कमी आहे, आपल्याकडून शक्य होत नाही, तर आपण बऱ्याचशा गोष्टी अशा प्रकारे सुद्धा करू शकतो. तर या ठिकाणी मी कलशाची स्थापना केलेली आहे. कोणतीही पूजा करत असताना आपण सर्वप्रथम कलश देवतांना प्राधान्य देत असतो. त्यांची विधीनुसार पूजा करूनच आपण आपल्या पूजेची मांडणी करत असतो. तर आज पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा असल्यामुळे मी विष्णू भगवान यांचा फोटो या ठिकाणी ठेवलेला आहे. विष्णूजींची पूजा आणि हनुमानजींची पूजा या ठिकाणी केलेली आहे. तर बऱ्याचदा आपण सत्यनारायण पूजा करत असतो, आपल्याला शक्य नसेल तर आपण अशा पद्धतीने सुद्धा पूजेची मांडणीही करत असतो. अशा प्रकारे सकाळची देवांची देवपूजा आणि पूजेची मांडणी झालेली आहे. त्यानंतर मार्केटला जायचे होते, काही कारणास्तव. माझं जे काम होतं ते काम करून झालं आणि येताना मला बरीचशा ठिकाणी बरीचशी हनुमानजींची मंदिरं दिसली. म्हटलं एका तरी मंदिरामध्ये आपण जाऊया आता. तर मी या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आलेली आहे.
नंतर घरी आली आणि घरी आल्यानंतर एक पार्सल येणार होतं, तर ते यायच्या आधीच आलेलं होतं. तर त्यामध्ये बघा अशा प्रकारे वस्तू मागवलेली आहे. हा आहे अगदी छोटासा देवारा, मेहरप म्हणा किंवा आसन म्हणा, खूप सुंदर आहे. बघा हत्ती म्हणजे गजलक्ष्मी आहे त्याच्यावर. तर मला हे त्यामुळेच आवडलेलं आहे. खरं म्हटलं आपण छोटीशी मूर्ती म्हणजे बाप्पांची मूर्ती म्हणा, माता लक्ष्मीची मूर्ती यामध्ये आपण ठेवू शकतो. एखादा सणवार असला किंवा महत्त्वाचा दिवस असला की त्या त्या दिवसामध्ये आपण त्या त्या देवी देवतांची मूर्तीसुद्धा याच्यामध्ये ठेवू शकतो. तर मिशो ॲपवरून हा मागवलेला आहे मी. तर मला आवडला होता तर बुक केला मी, म्हटलं चला. आणि खरंच आजचा दिवस खूप छान होता आणि अशा शुभ दिवसांमध्ये देवांची अशा प्रकारे वस्तू आलेली आहे, मला खूप भारी वाटलं. आणि खरंच मी हे काही दिवसांपूर्वी मागवलं होतं आणि आजच्या दिवसाला ते मिळालेलं आहे. आणखी एक पुढील वस्तू आहे, तीसुद्धा खूप महत्त्वपूर्ण वस्तू आहे. तर ही सुद्धा वस्तू मी ऑनलाईन खरेदी केलेली आहे. तर माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू, त्यामध्ये बँगल्स, ह्या छोट्या छोट्या बांगड्या ज्या आहेत ना त्याच खरं मिळणं खूप महत्त्वाचं होतं, म्हणून मी हे ऑनलाईन मागवलेलं आहे. त्याच्यानंतर चला आता बघूया, मी आज झाडांची पूजा केलेली आहे. शुभ झाडं आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये जी काही आपण शुभ झाडं, पवित्र झाडं जी असतात, देवी देवतांची जी वृक्ष असतात त्यांचीसुद्धा पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण नुसतं लावून चालत नाही, तर त्या त्या दिवसांना, त्या त्या सणांना आपण त्यांची पूजा केली पाहिजे किंवा वारानुसारसुद्धा आपण पूजा करू शकतो. तर रुईचं जे पान असतं किंवा फुलं असतात तर ते हनुमानजींना, बाप्पांना, शिवभगवानांना यांना आपण अर्पण करत असतो. तर त्या झाडाचीसुद्धा पूजा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये आवळा वृक्षाची, केळीच्या झाडाची आणि उंबराच्या झाडाची, आपल्याकडे जी जी शुभ झाडं आहेत, जी जी शुभ वृक्ष आहेत त्यांची पूजा करणं तर खूप महत्त्वाचं आहे. बघा आपण चांगल्या प्रकारे जर यांची काळजी जर घेतली तर या झाडांचीसुद्धा वाढ चांगल्या प्रकारे होत असते. मी फेब्रुवारी महिन्यामध्ये, मार्च महिन्यामध्ये अशा वेगवेगळ्या टायमाटायमाला झाडांचं शिफ्टिंग केलेलं आहे, कुंड्या बदललेल्या आहेत, अशा बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत. त्यांच्यामुळे या झाडांची वाढ चांगल्या प्रकारे झालेली आहे. तर आपण वेळच्या वेळी खतपाणी करणंसुद्धा या झाडांना खूप महत्त्वपूर्ण आहे. असं केल्यावरच आपली झाडंही छान होत असतात. तर मागे मी काही दिवसांपूर्वी बेलाचंसुद्धा रोप आणलं होतं, तर इथे मी ते लावलेलं आहे.
तर मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला झाडं दाखवते, फुलं दाखवते. हे दाखवण्याचं कारण म्हणजे तुम्हीसुद्धा तुमच्या गार्डनमध्ये, तुमच्या टेरेसमध्ये, बाल्कनीमध्ये हव्या त्या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे झाडं लावू शकता. झाडं लावल्यामुळे वातावरण शुद्ध राहतं, आजूबाजूचा परिसर देखील शुद्ध राहण्यास मदत होत असते. तर अशा झाडाझुडपांमुळे आपलं घर हे नेहमी पॉझिटिव्ह राहत असतं. आपल्या अंगणामध्ये मेन एंट्रीला अशा प्रकारे तुम्ही जे शुभचिन्ह आहेत ते शुभचिन्ह असलेल्या ज्या रांगोळ्या आहेत ना ते नेहमी काढाव्या. सणासुदींच्या दिवसांमध्ये आपण तर काढतोच, त्याचप्रमाणे आपण इतर दिवसांमध्ये सुद्धा काढाव्यात. सायंकाळची वेळ होती आणि सायंकाळच्या वेळेला अशा प्रकारे मी इथे दिवे प्रज्वलित केलेले आहे मेन एंट्रीला. तर मी उंबऱ्याजवळ न ठेवता दोन्ही बाजूला या ठिकाणी ठेवलेले आहेत, कारण अशा प्रकारे गालीचा आहे आमचा मेन एंट्रीला, तर त्या ठिकाणी ठेवता येत नाही, त्याच्यामुळे मी खाली पायऱ्यांजवळ ठेवलेले आहे. तर आजची अशा प्रकारची पूजा आणि रांगोळी काढलेली आहे. त्यानंतर आता दत्त मंदिरात जायचे आहे दर्शन घेण्यासाठी आणि दिव्यांचं दीपदान करण्यासाठी. वर्षभराची सेवा आहे, आपण एखादी सेवा लावून घेतली तर ती पूर्णच करावी लागते, परंतु संकल्पही जर केली तर ते काही का होईना आपण करत असतो. परंतु कधीकधी असं वाटतं ना, काही गोष्टी चांगल्या असतात आपल्या स्वतःसाठी, कारण आपण असं बऱ्याचदा मंदिरांमध्ये जात नाही, परंतु असे सणवार जर आले तर आपण संकल्प जर केलेला असेल त्यानिमित्ताने का असेना आपल्याकडून त्या सेवा पूर्ण होतात आणि देवी देवतांचं दर्शनसुद्धा होत असतं. तर अशा प्रकारे या ठिकाणी मी मंदिरात आलेली आहे. त्यानंतर चर्चगेटजवळ जे मंदिर आहे हनुमानजीचं, शिवभगवानांचं आणि शनिदेवांचं, तर चला आता दर्शन घेऊया या ठिकाणी सुद्धा. आजची पौर्णिमा खूप मोठी होती आणि तुम्ही बघितलं असेल किती गर्दी आहे ना. मागच्या वर्षीसुद्धा मी आली होती हनुमान जयंतीच्या दिवशी याच मंदिरामध्ये, पण मागच्या वर्षीपेक्षा सुद्धा ह्या वर्षी भरपूर प्रमाणामध्ये गर्दी आहे. ज्यावेळेस आरती चालू होती त्यावेळेस हा पूर्ण परिसर असा पूर्ण भाविकांनी भरलेला होता. आता तरी थोडी प्रमाणात गर्दी कमी झालेली आहे आणि आमचंसुद्धा दर्शन अगदी छान प्रकारे झालेलं आहे. तर या ठिकाणी बुंदीचा प्रसाद देण्यात आलेला आहे. दरवर्षी अशा प्रकारेच या ठिकाणी सेवा होतात आणि पूजाविधीसुद्धा होत असते. त्यानंतर चैत्र महिन्यातल्या आरत्या, आपण आपल्या कुलदेवीचे नामस्मरण करून आरत्या लावत असतो, तर एक प्रकारचं व्रत असतं. तर आपण हे व्रत प्रत्येकजण आपापल्या सोयीनुसार करत असतं. तर बघा, आपण म्हणतो ना की आरत्या ह्या सकाळीच लावल्या पाहिजे किंवा संध्याकाळीच लावल्या पाहिजे. बघा, भाव महत्त्वाचे आहे आणि मनापासून करणं महत्त्वाचं आहे. ह्या तुम्ही सायंकाळीसुद्धा लावू शकतात किंवा सकाळी सकाळीसुद्धा लावू शकतात. तर अशा प्रकारे माझी ही सेवा आजची आणि पूजा झालेली आहे. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे? आवडला असेल तर अशा छान छान व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, श्रीराम जय राम जय जय राम. कमेंटमध्ये जास्त काही लिहिण्यापेक्षा तुम्ही देवांचे नामस्मरण जरी केले तरी खूप छान आहे, परंतु कमेंट देत चला.